गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांनी जुलै महिन्यात तेहतीस सराईत गुन्हेगारांना पुणे जिल्ह्यातून तडीपार केले. यात अठ्ठावीस पुरुष आणि पाच महिलांचा समावेश आहे. याशिवाय दोन गुन्हेगारांना स्थानबद्ध करण्यात आले. खेड तालुक्यातील तडीपार करण्यात आलेल्या गुन्हेगारांमध्ये महिलांची संख्या मोठी आहे. तेहतीस तडीपार गुन्हेगारांपैकी खेड तालुक्यातील आठ गुन्हेगार आणि तडीपारीचा कालावधी पुढीलप्रमाणे आहेत. विशाल कुंभार वयवर्षे बावीस, राहणार चाकण दोन वर्षे. मुनीर शेख वयवर्षे तेवीस, राहणार mahalunge तालुका खेड दोन वर्षे. सौरभ कुटे वयवर्षे पंचवीस, राहणार भोसे दोन वर्षे. सुनीता राजपूत वयवर्षे अडतीस, राहणार वासुली एक वर्ष. ऐश्वर्या राठोड वयवर्षे पंचवीस, राहणार शेलपिंपळगाव एक वर्ष. अश्विनी राजपूत वयवर्षे अठ्ठावीस, राहणार गोणवडी एक वर्ष. अरुणा राठोड वयवर्षे पंचेचाळीस, राहणार वासुली एक वर्ष. दुर्गा कुंभार वयवर्षे पन्नास, राहणार चाकण दोन वर्षे अशी तडीपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत.